नमस्कार शेतकरी बांधवांनो, मित्रांनो, jay kisan psm या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं सर स्वागत आहे. मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी आज मी साध्या, सोप्या आणि सरळ भाषेमध्ये विद्राव्य खतं म्हणजे जे स्प्रेमार्फत आपण घेतो, स्प्रे घेतो, ड्रीपमधून सोडतो किंवा आळवणी घेतो, ह्या खतांचा उपयोग काय आणि एकाच सिक्वेन्समध्ये किंवा एकाच टप्प्यामध्ये सर्व खतांचं जे आवश्यक आहे त्या खतांची मी तुम्हाला माहिती सांगणार आहे अगदी सोप्या भाषेत. त्याचा वापर कधी करावा, ते काम काय करतं आणि त्या सिक्वेन्स कसा असावा सर्वसामान्यपणे. तर जर तुम्ही मित्रांनो व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब निश्चित करा, म्हणजे मला पण असे नॉलेजेबल व्हिडिओ बनवण्यास मदत होईल. मित्रांनो, हा व्हिडिओ अगदी सिम्पल बनवणार शेतकरी बांधवांसाठी. शेतकरी बांधवांना, जे पण शेतकरी बांधव माझे साधे आहेत, ज्यांना शिकलेले नाहीत किंवा ज्यांना असं जास्त वाचता लिहिता येत नाही, यांच्यासाठी तर अत्यंत उपयुक्त असा हा व्हिडिओ आहे. आता आपण जास्त वेळ न दवडता किंवा जास्त आपण हे न करता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, एक पाच खतं तुम्हाला सांगतो मी. एकोणीस एकोणीस एकोणीस, बारा एकसष्ट, झिरो बावन्न चौतीस, तेरा झिरो पंचेचाळीस आणि झिरो झिरो पन्नास. हे जर तुम्ही सिक्वेन्स न वापरली किंवा अगदी ऊसासाठी पिकासाठी असेल किंवा दुसऱ्या कुठल्या पिकासाठी असेल तर ते कधी वापरायला पाहिजे, ह्याचा फायदा काय होतो आणि सिक्वेन्स न वापरल्यानंतर ह्याचा काय काय त्याचा उपयोग होतात, अगदी साध्या सोप्या सरळ भाषेमध्ये. म्हणजे जसं आपल्याला ताप आल्यानंतर आपण कसं पॅरासिटामॉल गोळी खातो तसं एका बाबा ह्या ह्या स्टेजला हेच खत घालायचं, दुसरं कुठलं खत घालायचं नाही असंच सांगणार आहे. म्हणजे एवढंच डोक्यात ठेवा, दुसरं काही डोक्यात ठेवायची गरज नाही. त्याच्यामध्ये कंटेंट काय आहेत, काय करतं काय, ह्याचं सुद्धा काही गरज नाही, काही नाही. साधे एकदम सिम्पल भाषेत जे अगदी नॉलेज आहे त्यांच्यापेक्षाही तुम्ही जर हे साधं सिम्पल लक्षात ठेवलं तर तुम्हाला उपयुक्त पडणार आहे. तर मित्रांनो, एकोणीस एकोणीस खताबद्दल बघूया सुरुवात. आपण सिक्वेन्स लावलेला आहे, असंच तुम्ही घातलं तर त्याचा फायदा होईल. एकोणीस एकोणीस, बारा एकसष्ट, झिरो बावन्न चौतीस, तेरा झिरो पंचेचाळीस, झिरो झिरो पन्नास. तर एक ऊस या पिकाचं आपण उदाहरण घेऊ. ऊस या पिकामध्ये सुरुवातीच्या स्टेजला एकोणीस एकोणीस मारायला पाहिजे मित्रांनो. एकोणीस एकोणीस मारल्यानंतर पिकाची समान प्रमाणात वाढ होते. बॅलन्सिंग खत आहे, म्हणजे बॉडी बिल्डिंग खत आहे. म्हणजे एखाद्या बिल्डिंगचा कसा पाया असतो तसं एकोणीस एकोणीस खत आहे. सुरुवातीला प्रत्येक भरपूर पिकावर किंवा तुम्ही जी भाजीपाला घेत असाल किंवा ऊस वर्गीय घेत असाल किंवा शेवगा वगैरे असेल, इतर गोष्टी असतील तर त्यामध्ये एकोणीस एकोणीस सुरुवातीला मारायला पाहिजे. म्हणजे ती बॅलन्सिंग ठेवतं झाडामध्ये, सगळ्या सगळ्या झाडाची समप्रमाणात वाढ ठेवतं. एकोणीस एकोणीस झाल्यानंतर बारा एकसष्ट, बारा एकसष्ट स्टेज स्टेज कधी आहे तर फुटव्यांची अवस्था ज्यावेळेस असते त्यावेळेस बारा एकसष्ट मारलं पाहिजे. बारा एकसष्ट फुटवे जास्त काढतात. आता एकोणीस एकोणीस सांगायचं राहिलं, एन पी के म्हणजेच एकोणीस एकोणीस एकोणीस, नत्र स्फुरद पलाश, वेगळं काहीच नाही मित्रांनो. एन पी के सगळं जे झाडाला जास्त प्रमाणात लागतात ते एन पी के आणि जे दुय्यम प्रमाणात लागतात ते सेकंडरी न्यूट्रिएंट, म्हणजे ferrous, sulphur, magnesium, zinc, iron, boron असे, त्याला सेकंडरी न्यूट्रिएंट म्हणायचं. आणि झाडाला जास्त प्रमाणात काय लागतं, एन पी के लागतात.
एकोणीस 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 एन पी के समान प्रमाणात. आता बारा एकसष्ट, एन बारा पी एकसष्ट टक्के आणि के झिरो टक्के, एन पी के बारा एकसष्ट. बारा एकसष्ट काय काम करतं तर फुटवे काढतं. म्हणजे दोन नंबरच्या स्टेजला आपण फुटवे काढायच्या टायमाला आपण बारा एकसष्ट मारलं पाहिजे. बारा एकसष्टनं फुटवे जास्त प्रमाणात निघतात. आता तीन नंबरला जे खत आहे झिरो बावन्न चौतीस, हे कधी मा करायचं, ज्यावेळेस ऊस आपला वाढीच्या अवस्थेत असतो किंवा कांडी धरायच्या अवस्थेत असतो किंवा कांडी धरलेली असते, अशा अशा वेळी झिरो बावन्न चौतीस मारा. झिरो बावन्न चौतीस काय करतं तर दोन कांडींमधलं अंतर वाढवतं आणि जाडी वाढवतं. थिकनेस, फळं असतील किंवा तुमचे फळबाग झाड असतील तर त्याची साईज वाढवायला, फ्रूटची साईज वाढवायला मदत करतं झिरो बावन्न चौतीस. फुगवतं जास्त, लक्षात ठेवा, जाडी वाढवतं, ताकद निर्माण करून देते झिरो बावन्न चौतीस. एकोणीस एकोणीसचं बघितलं, ढोबळमानानं सुरुवातीला मारलं पाहिजे, बॉडी बिल्डिंग खत आहे, समान प्रमाण झाडाची वाढ करतं. बारा एकसष्ट काय करतं तर फुटव्याचंच काम करतं, शाकीय वृद्धी करतं, फुटवे जास्त प्रमाणात करतं बारा एकसष्ट, अगदी ढोबळमानाने. तीन नंबरला आपण ज्यावेळेस कांड्या धरायला ऊस चालू होतो त्यावेळेस आपण झिरो बावन्न चौतीस मारलं पाहिजे. झिरो बावन्न चौतीसचं मेन कार्य काय तर त्याची व जाडी वाढवणे, त्याची साईज चांगली करणे, फळं असेल तर फळाची साईज वाढवणे, असं करणे. तेरा झिरो पंचेचाळीस हे जे खत आहे ते मॅच्युरिटीची अवस्था ज्यावेळेस येते त्यावेळेस ते मारायला लागते. ते स्ट्रेस निर्माण झाला असेल किंवा इतर कुठल्या काही गोष्टी असेल त्यात जास्त ताकद आणण्याचं काम, परि परिपक्वता करण्याचं काम तेरा झिरो पंचेचाळीस करतं. तेरा झिरो पंचेचाळीस एन पी के, याच्यामध्ये पी नसते, एन आणि के असते, तेरा झिरो पंचेचाळीस. आणि शेवटचे तुम्हाला सांगितलं झिरो झिरो पन्नास, हे पण ट्रेस झाडमध्ये ट्रेसमध्ये असेल किंवा इतर झाडाची परिपूर्ण वाढ, पक्वता आणणे ह्या गोष्टी करतं. जर झाड ट्रेसमध्ये असेल, ट्रेसफुल ट्रेसफुल म्हणजे फ्री करतं त्याला आणि पक्वता निर्माण करतं झाडामध्ये जास्त. असे एक साधे ढोबळ मानाने आपण काय करतो, शेतकरी बांधवांना लक्षात येत नाही कोणतं खत कधी मारावं, कोणतं खत कधी मारावं. एक स्ट्रक्चर जर एवढं लक्षात ठेवलं तरी तुम्हाला बाकीचं काही जास्त लक्षात ठेवायची गरज नाही. एकोणीस एकोणीस कधी मारावं, झाडाच्या सुरू झाडाच्या पहिल्या स्टेजला मारावं. बारा एकसष्ट फुटव्याच्या वेळेस मारावं. बारा एकसष्ट काम काय तर शाखेवृद्धी करणे, फुटवे काढणे. झिरो बावन्न चौतीस काम काय तर फळांची साईज वाढवणे, ऊस असेल तर ऊसाची कांड्यामधले अंतर वाढवणे, कांड्याची जाडी वाढवणे. तेरा झिरो पंचेचाळीस काय करतं तर तेरा झिरो पंचेचाळीस मॅच्युरिटी स्टेजला म्हणजे मॅच्युरिटी आणतं झाडाला, अगदी परिपक्वता करतं. तसंच तेरा झिरो पंचेचाळीस आणि झिरो झिरो पन्नास याचं एकच सेमच कार्य. मित्रांनो, व्हिडिओमध्ये अगदी सोप्या आणि सरळ भाषेमध्ये कधी कुठलं खत मारावं अगदी सोप्या भाषेमध्ये, जास्त तुम्हाला किचकट काही सांगितलं नाही. एन पी केचे बाकीचे रोल, एन सांगितलं की पी सांगितलं के सांगितलं की माणूस किंवा शेतकरी बांधव माझा अगदी गडबडून जातो, असं कोणतंही केलेलं नाही. अगदी सोप्या भाषेत तुम्हाला त्या खताचा प्रॉपर हे सांगितलेलं आहे, त्या प्र त्या खतापासून प्रॉपर काय होणार आहे, बस एवढंच आपल्याला महत्त्वाचं असते. बाकीचं आपल्याला इतर फापट पसारा काय गरज म्हणजे माहिती ठेवण्याची गरज नाही, काही नाही.
आपण ह्या तीन चार बॅगा जर तुम्ही आणून ठेवल्या आणि तुम्ही जर स्प्रे घेणार असाल किंवा ड्रिप ड्रीपमधून सोडणार असाल तरी चालते मित्रांनो, अगदी सोप्या भाषेत आहे. त्याचा कंटेंट तुम्हाला जर प्रमाण असेल तर प्रमाण एकरी तीन ते चार किलो ड्रीपमधून सोडणार असेल तर, आणि तीन ते चार ग्रॅम स्प्रेमधून एका लिटरला, म्हणजे थोडक्यात दोनशे लिटरच्या बॅरलला एक पुडा टाकायचा एक किलोचा, आणि इकडं तीन ते चार किलो, पाच किलो टाकलं तरी चालेल, पण पाचच्या पुढं शक्यतो नको, चार किलो एकदम सफिशियंट आहे, चांगलं आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे जर तुमच्या काही कमेंट्स असतील किंवा अजून ह्याच्यामध्ये काही बदल करायचा असेल किंवा माझ्याकडून दुसरं काय सांगितलं असेल तरी मला कमेंट्समध्ये करून सांगा, आणि तुमचे काही प्रश्न असतील तरी पण अवश्य विचारा. मित्रांनो, धन्यवाद.